नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं mansparshsahittya या यूट्यूब चॅनलमध्ये. आज पुन्हा आपल्यासाठी एक नवी कविता, साहित्याच्या ओघात थेट मनाच्या गाभाऱ्यात. चला तर मग.
कसं काय मंडळी, बरं आहे का? नमस्कार. खूप दिवसाची भेट नव्हती म्हणून विचारलं. कसं आहे, धावपळीच्या या जिंदगानीतून शांतता कुठेतरी शोधत आपण इथे नाहीतर तिथे, तिथे नाहीतर इथे भटकत असतो. पण आज मी एका वेगळ्या ठिकाणी आलोय आणि तिथे मला सुचली ही kavita nisarg, kavi chinmaypare. कधी संथ कधी उन्हाळ असतो वारा बेधुंद जिथे. कधी संथ कधी उन्हाळ असतो वारा बेधुंद जिथे. गर्दीत लोपलेल्या मनाला शांततेचा मिळतो निवारा इथे. गर्दीत लोपलेल्या मनाला शांततेचा मिळतो निवारा इथे. ढग येतात दाटून तेव्हा चाहूल लागते मोरांना. ढग येतात दाटून तेव्हा चाहूल लागते मोरांना. निसर्गाने पसरवलेली हिरवीगार चादर पाहून हर्ष होतो साऱ्यांना. निसर्गाने पसरवलेली हिरवीगार चादर पाहून हर्ष होतो साऱ्यांना. मोरांचे फुललेले पिसारे पाहता जणू शांततेचा संदेशच देतात ते. खरंय ना? गर्दीत लोपलेल्या मनाला शांततेचा मिळतो निवारा इथे. गर्दीत लोपलेल्या मनाला शांततेचा मिळतो निवारा इथे. एकट्या वाटत असणाऱ्या वाटांवर असते सोबत एका मनमुराद देणाऱ्या मुसाफिराची. एकट्या वाटत असणाऱ्या वाटांवर असते सोबत एका मनमुराद देणाऱ्या मुसाफिराची. त्याच वाटांना बोलकं करणाऱ्या पक्ष्यांच्या किलबिलाटाची. त्याच वाटांना बोलकं करणाऱ्या पक्ष्यांच्या किलबिलाटाची. भकास अशा आयुष्याची इथे मला भूल पडते. भकास अशा आयुष्याची इथे मला भूल पडते. काय आश्चर्य आहे ना? गर्दीत लोपलेल्या मनाला शांततेचा मिळतो निवारा इथे. गर्दीत लोपलेल्या मनाला शांततेचा मिळतो निवारा इथे. झाड आच्छादलेल्या सावलीला मनातलं गुपित सांगतात. झाड आच्छादलेल्या सावलीला मनातलं गुपित सांगतात. पाहून दुःख झाडांचे मग ढग आपोआप अश्रू गाळतात. पाहून दुःख झाडांचे मग ढग आपोआप अश्रू गाळतात. निसर्गाचे सुखदुःख यातूनच बाहेर पडते. निसर्गाचे सुखदुःख याच अवयवातून बाहेर पडतात. त्यांच्या मनातली चुणचुण यातूनच उलगडते. खरंय ना?
धावपळीच्या या जिंदगानीतून गर्दीत लोपलेल्या मनाला शांततेचा मिळतो निवारा इथे. गर्दीत लोपलेल्या मनाला शांततेचा मिळतो निवारा इथे. आपल्या लक्षाचा वेध घेत नदीचं खळखळत वाहणं सुरू असतं. आपल्या लक्षाचा वेध घेत नदीचं खळखळत वाहणं सुरू असतं. वाराही तसाच बेधुंद, सारांशी अनभिज्ञ होऊन मंद मंद वाहत असतो. खरंय, इतकं सगळं भरभरून देणारा तो एकटा फक्त nisargच असतो. इतकं सगळं भरभरून देणारा तो एकटा फक्त nisargच असतो. तशीच माझी ही कविता कधीतरी स्वप्नातलीही बंद दार उघडते. तशी ही माझी कविता कधीतरी स्वप्नातलीही बंद दार उघडते. गर्दीत लोपलेल्या मनाला शांततेचा मिळतो निवारा इथे. गर्दीत लोपलेल्या मनाला शांततेचा मिळतो निवारा इथे.
mansparshsahittya चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन प्रयत्नासह. तोपर्यंत धन्यवाद.